नमस्कार, शिरीषभाऊ खोंडे यांच्यावर माझे गाणं आहे. उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा एक गाणं. उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा. उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. धडाडी कर्तबगार नेत्याचा, शिरीषभाऊ खोंडेचा, कणखर कणखर युवाचा उमेदवाराचा, कणखर कणखर युवाचा उमेदवाराचा. उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. जनतेच्या तो हिताचा, सतत प्रयत्न त्याच्या जनतेला आनंदी ठेवण्याचा. जनतेच्या तो हिताचा, सतत प्रयत्न त्याचा जनतेला आनंदी ठेवण्याचा. अपार उदारतेचा नेता हा, अपार प्रामाणिकतेचा राजा राजा हा जनसेवेचा, राजा राजा हा जनसेवेचा. उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. गरिबांचा तो कैवारी, जनसामान्य दीनदलिताची दुःख दूर करी. गरिबांचा तो कैवारी, जनसामान्य दीनदलिताची दुःख दूर करी. समस्या समस्या अडचणी सर्वांच्या दूर करी. अपार मायाळू दयाळू खूपच कृपाळू, उद्धारी उद्धारी तो सर्वांचा उद्धारी. छान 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 गुणवान गुणवान युवा हा देशाचा, छान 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 गुणवान गुणवान युवा हा देशाचा. उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. चंचल अपार माणुसकी त्याच्यात अपार, चाणाक्ष फार कष्टाळू मेहनती अपार. चंचल अपार माणुसकी त्याच्यात अपार, चाणाक्ष फार कष्टाळू मेहनती अपार. तेजस्वी तेजस्वी उदात्त ध्येयाचा, राजा राजा हा लोककल्याणाचा, राजा राजा हा लोककल्याणाचा. उदय होतोय एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. संयमी अपार दूरदृष्टी, सहनशील अपार कर्तव्यदर्शी. संयमी अपार दूरदृष्टी, सहनशील अपार कर्तव्यदर्शी. चतुर खूप, शहाणा खूप, प्रेमळ प्रेमळ शिरीष खोंडे हा सुंदर सुंदर चांगल्या विचारांचा. प्रेमळ प्रेमळ शिरीष खोंडे हा सुंदर सुंदर चांगल्या विचारांचा. हा सुंदर सुंदर चांगल्या विचारांचा उदय होतोय, एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. तळमळ त्या जनतेची, काळजी चिंता त्याच लोकांची. तळमळ त्या जनतेची, काळजी चिंता त्याच लोकांची. शपथ घेतली त्याने समाजाच्या विकासाची. असा असा हा फुलता तारा नव्या युगाचा, असा असा हा फुलता तारा नव्या युगाचा, असा असा हा फुलता तारा नव्या युगाचा. उदय होतोय, एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. संधी संधी द्या या जनसेवकास एक संधी, संधी संधी द्या या जनसेवकास एक संधी. करील जो जनतेची विकास प्रगती, देईल सर्वांना सुखसोयी, करील आनंदी. राजा हा, भाऊ हा, नेता हा, गोरगरीब जनसामान्य दलितांचा, त्यांच्या कल्याणाचा. राजा हा, भाऊ हा, नेता हा, गोरगरीब जनसामान्य दीनदलितांचा, त्यांच्या कल्याणाचा, त्यांच्या कल्याणाचा. उदय होतोय, एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा. उदय होतोय, एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा. धडाडी कर्तबगार नेत्याचा, शिरीषभाऊ खोंडेचा, कणखर कणखर युवाचा उमेदवाराचा, कणखर कणखर युवाचा उमेदवाराचा. उदय होतोय, एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. उदय होतोय, एक नवा अंकुर फुटतोय एका रत्नाचा कारंजाचा, एका रत्नाचा कारंजाचा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.